आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या AVD news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.
अंबरनाथमध्ये चोरट्याने पानटपरी फोडल्याची घटना घडली आहे. हुतात्मा चौकातील साई पान शॉप या टपरीत ही चोरी झाली असून गेल्या काही दिवसात याच दुकानात घडलेली ही चोरीची तिसरी घटना आहे. हुतात्मा चौकात प्रतीक गरुड याची साई पान शॉप ही पानटपरी आहे. या टपरीत सकाळी 5:30 वाजताच्या सुमारास एक अज्ञात चोरटा कुलूप तोडून शिरला. त्यानंतर त्याने दुकानातील रोख रक्कम आणि वायफायचा राऊटर चोरून नेलाय. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली. याच दुकानात मागील काही दिवसात झालेली ही तिसरी चोरी आहे. मात्र मागील घटनांमध्ये पोलीस तक्रार करूनही काही उपयोग न झाल्यानं यावेळी दुकान चालकाने पोलिसात तक्रारच केलेली नाही. त्यामुळे चोरट्यांना पोलिसांचा कोणताही धाक उरलेला नसल्याचं पाहायला मिळतंय.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.